नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपण आज आवळा मसाला बघणार आहोत आणि त्याचसोबत आपण आवळा मुरंबा बनवणार आहोत. आवळ्यांमध्ये औषधीय गुणधर्म आहेत, त्यामुळे आपण सगळेच हे आवळे खाणं पसंत करतो. चला तर आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. येथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे पावसाने याला काळे डाग पडलेले आहेत, ते आतमध्ये खूप छान असतात. आता हे आपल्याला पाण्यामध्ये उकडून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनिटे आपण हे झाकण ठेवायचं आहे आणि वाफळून घेऊया आवळ्यांना. तुम्ही इथे बघू शकता चार मिनिटांनंतर आपले हे आवळे उकडलेले आहेत. आता आपण एका गाळणीमध्ये हे गाळून घेऊया, पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून हे कोरडे करून घ्यायचे. सुकेपर्यंत आपण हे बाजूला ठेवायचे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे आवळे पूर्ण असे कोरडे करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, त्याने ते आवळ्याचा पदार्थ खराब होतो, त्याला बुरशी लागते. येथे फोडणीसाठी एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी घालायची आहे आणि तीन ते चार हिरवी मिरची कट करून चार ते पाच पाकळ्या लसूण, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा गरम मसाला आणि येथे लाल मिरची पावडर घालायची आहे एक चमचा. यानंतर येथे आपण हळद घालायची आहे. हळद आपल्याला एक चमचा घालायची आहे. हळदीने आपला पदार्थ जास्त काळ टिकतो, त्यासाठी आपण हळदीचा वापर केलेला आहे. आणि कसुरी मेथी येथे घातलेला आहे एक चमचा. यावरून थोडीशी कोथिंबीर घालूया कट करून. आता हे सगळे मसाले आपले परतवून झालेले आहेत. आपल्याला हे मंद आचेवरच परतवायचे आहे. यामध्ये आपण आता आवळे घालायचे आहे. आपले येथे आवळे बऱ्यापैकी कोरडे झालेले आहेत, त्याला पाण्याचा अंश शिल्लक नाही राहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिक्स करूया. छान असं परतवून झालेलं आहे. आता हे आपण तीन ते चार मिनटं मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. येथे आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा आहे. जास्त तेलाने आपलं हे पदार्थ खराब होत नाहीत. येथे मीठ घालायचं आहे चवीनुसार. येथे एक चमचा मीठ घालायचं आहे आणि हे खालीवर करून घेऊया. आता आपण हे तीन ते चार मिनटं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते आवळे छान असे शिजतील आणि त्यामुळे मसाला मुरेल. याप्रमाणे तुम्ही बघू शकता आपले तीन ते चार मिनटं झालेले आहेत. आता आपला इथे आवळा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं हे ट्राय करून बघायचं आहे. आता आपण पुढची रेसिपी बघणार आहोत, आवळा मुरंबा. त्यासाठी मी काही आवळे बाजूला केलेले होते. आता आपण हे आवळे उकडून घेतलेले आहेत. या आवळ्यांना आपण काट्याच्या चमच्याने असे टोचे मारून घेऊया. चारही बाजूंना चौकडून आपण हे टोचे मारून घ्यायचे आहेत. त्याने काय होते की आपण छान असा पाक मुरला जातो आणि आपला मुरंबा छान असा मऊ होतो. तर याप्रमाणे सर्व आवळ्यांना आपण टोचे मारून घेऊया. एका येथे आपण गुळाचा वापर करणार आहोत. येथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला हे आपण हे पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी आपल्याला यामध्ये असं आपण हे आवळा आणि गूळ एकत्र करून घ्यायचं आहे. आपण ही प्रोसेस करताना मंद आचेवरच करायचं आहे, जेणेकरून आपला हा गूळ जळणार नाही. तुम्ही इथे बघू शकता आपला येथे बऱ्यापैकी गुळाचा पाक झालेला आहे आणि तो घट्ट झालेला आहे. आपले यामध्ये आवळे शिजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, ते आपले पाक घट्ट बनतो आणि आणि आपला मुरंबा कडक बनतो. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालूया. इथे आपल्या आवडीनुसार घालायचे आहे. इथे मी अर्धा चमचा विलायची पावडर घातलेली आहे. ह्या गरम पाकामध्ये आपल्या गुळाचे खडे विरघळून जातील, त्यामुळे आपण आता गॅस बंद करायचा आहे. जास्त घट्टही बनवायचं नाही. येथे आपला परफेक्ट असा मुरंबा तयार आहे. गुलाबजामसारखा आपला येथे मुरंबा तयार झालेला आहे, मऊसूत बनलेला आहे. याचप्रमाणे तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांना हा आवळा मुरंबा खूप गुणकारी ठरतो, औषधी ठरतो. त्यांनी हे नक्की ट्राय करायचं आहे. कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याचप्रमाणे छान छान खा आणि खुश रहा. तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. मनापासून धन्यवाद.